प्रिंट मीडियाची आणि आपण एक महत्वाच्या मुद्द्यावर आपण इथं प्रेसला प्रेसकडे आम्ही संबोधित करत आहे. अचलपूर मतदारसंघातील विकास निधीबाबत आज माननीय आमदार साहेबांनी जी पत्रकार परिषद इथं घेतली आणि त्यामध्ये जे मुद्दे मांडले त्या मुद्द्यांशी संबंधित ही प्रेस आहे. आणि चांदूर बाजार आणि अचलपूर मतदारसंघातला अचलपूरचा जो निधी दुसरीकडे वळवण्यात आला त्याबद्दल त्यांनी जे इथं उपस्थितांना जे हे सांगितलं, दाखवले की बा हे असं झालं तसं झालं, त्याच्यावर एक सांगोपांग चर्चा आणि किती गंभीर बाब आहे हे का एक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला लोकांनी निवडून दिलं आणि जो विकासाचा निधी सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांनी मोठ्या कष्टाने आणि मोठ्या याने आणला तो निधी थांबवता तर आलाच नाही, उलट पक्षी त्या निधी दुसरीकडे वळवला आणि सांगताना किंवा तर्क देताना काही चुकीच्या बाजू, काही चुकीचे कागदपत्र त्यांनी आपल्याकडे मांडले. त्याबद्दल आम्हाला असं वाटलं की आपण आपली बाजू आपल्याकडे पुराव्यानिशी सादर करावं म्हणून ही प्रेस आम्ही घेत आहे. आणि आणि चुकीचे आरोप करणे, त्यांच्यावर ब्लेम करणे हे यांनी चालू केलं म्हणजे आपली अकार्यक्षमता हे दुसऱ्यावर टाकायचा प्रयत्न सन्माननीय आमदार साहेबांनी इथे केला आणि त्यामुळे आम्ही आपल्याकडे ते बाजू मांडण्यासाठी आम्ही आपल्याकडे उपस्थित झालो आहे. आणि आम्ही आमचा काही फार मोठा अनुभव नाही आहे, पण तरी आम्ही तुमच्याशी आम्हाला बोलायचं आहे आणि हे सर्व बाजू आपल्या आम्हाला मांडायची आहे म्हणून आम्ही इथे उपस्थित.
यांनी माजी आमदार बच्चू भाऊंवर केलेले खोटे आरोप आणि त्यांनी आताच घेतलेली पत्रकार परिषद ती खोडून काढण्यास इतकी मोठी सत्ता, मंत्री, संपूर्ण शासन तुमचं असताना तुम्ही असे कामं का करतात की बच्चू भाऊंनी निधी वळता केला. खरं तर नऊ मेला जे पत्र दिलं गेलं ते नऊ मेचं पत्र प्रवीण भाऊ तायडेचं आहे. यांनी चुकीचं पत्र बच्चू भाऊला बदनाम करण्यासाठी एकवीस पाच दोन हजार पंचवीस ला असं सांगितलं की हा दहा कोटीचा निधी वळवता करण्यात आलेला आहे. मोर्शी आणि वरुड या ठिकाणी हा निधी वळवण्यात आला असं दाखवलं आणि त्यामध्ये तुम्हाला सर्व पत्रकार बंधू तुम्ही असतील त्यांनी एक पत्र दाखवलेलं आहे की ते पत्र असं ओमप्रकाश बच्चू कडू माजी राज्यमंत्री असं हे पत्र आहे. आणि हे पत्र ओरिजिनल नाही, या पत्रावरची सही सुद्धा खोटी आहे.
दाखवलेलं पत्र असा हा फरक आहे. त्यामधला फरक तुम्हाला हा गोल जो महाराष्ट्र शासनाचा दिसतो, इकडचा गोल आणि इकडचा गोल, इथे अंडाकृती आहे, इथे गोल हा आहे. याच्या खाली जे नोटिफिकेशन दिलेलं आहे ते नोटिफिकेशन या पत्रावर दिसत नाही. याच्या खाली सुद्धा नोटिफिकेशन दिलेलं आहे, मधात सुद्धा नोटिफिकेशन दिलेलं आहे, ते नोटिफिकेशन या पत्रावर दिसणार नाही.
मला मला पण
नाही, त्या पत्रामध्ये त्या पत्रामध्ये आणि या पत्रामध्ये
आम्हाला दिली हे पत्र आम्हाला दिलं नाही. तुम्ही काय सांगता आम्हाला माहिती नाही. स्वतः तुम्ही एवढे ठाम आहे का?
पत्र हे जर खोटं लिहिल्या जाते तर त्याच्यावर सही खोटी मारल्या जाते.
तुमचा तेवढा अभ्यास आहे का? तुम्ही वेगवेगळे आहे.
नाही, आम्ही
तू बोल.
तुम्ही
ठीक आहे, मान्य आहे.
पत्र जर खोटं दिल्या
ठाम का सोडत नाही?
तुम्ही बरोबर आहे, ठीक आहे. एक मिनिटासाठी आपण असं मान्य करू की प्रवीण तायडेंनी चुकीचं पत्र दिलं, बरोबर.
तू बोल ना ज्याला.
पण दुसरीकडे विनायक चव्हाणांनी जे पत्र जारी केलं त्याच्यामध्ये ते असं स्पष्ट म्हणताय की बच्चू कडूंनी सुचवलेल्यामुळे या कामात आम्ही बदल करतो. मग म्हणजे
दिलेल्या पत्रामुळं
हो ना, हे हे पत्र चुकीचं.
म्हणजे पक्ष अधिकाऱ्यांना पत्र दिलं ते चुकीचं आहे काय?
त्यांनी त्यांनी संदर्भ पाच नऊ पाच
म्हणजे यांचं पत्र खरं आहे का विनायक चव्हाणचं?
सर माझं असं मत आहे नऊ पाचला जे प्रवीण पत्र दिलं मग त्याच्यावर त्यांनी त्याच्यावर काही हे नाही केलं आणि एकवीस पाचच्या पत्रावर त्यांनी दिलं असं.
नाही, बावीस मेचं जे पत्र आहे
विनायक दादा, विनायक
हा
तुमचं ते बरोबर आहे का?
चव्हाणचं चुकीचं नाही आहे.
ओके.
पहिले प्रवीण भाऊ तायडेनं जे पत्र दिलं जे तुमच्या हातात आहे त्याच पत्रावर माहिती विनायक चव्हाणने दिली, नंतर का बच्चू कडूचं असं पत्र आलं, म्हणजे चुकीचं पत्र फ्रॉड काम सध्या असलेल्या आमदारानं केलं, नंतरची ते प्रोसिजर आहे,
हा हा हा.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की बच्चू कडूचं चुकीचं पत्र मंत्रालयात दिलं गेलं, त्याच्यावर
बरोबर आहे,
हा
हे आलेलं आहे.
त्याच्यावर हे आलेलं आहे, बरोबर ना. पहिले पत्र दिल्यावरच
हे चुकीचं पत्र दिलं कोण असं कोणाचं कोण?
त्याची चौकशी आम्ही करत आहे,
सध्या आमदारानं
नाही नाही, एक मिनिट, हे चुकीचं पत्र दिलं कोणा मंत्रालयात?
आता ज्या ज्या लोकांनी तुम्हाला ते पत्र दाखवलं त्यांनीच ते चुकीचं पत्र दिलं असं.
कोणा कोणा
सध्याचे आमदार प्रवीण भाऊ तायडे.
विषय असा आहे, मंत्रालयातलं फ्रॉड डॉक्युमेंट तयार करून आणणं हा काही इतका सोपा विषय नाही आहे, गंभीर विषय आहे.
बरोबर आहे.
तुम्ही आता फक्त आरोप करा की त्याच्यावर काही पुरावा कायदेशीर कारवाई
नाही आम्ही
कायदेशीर कारवाई करू आम्ही.
हे सर्व
नाही नाही करू,
आम्ही आम्ही त्याच्यावर कायदेशीर कारवाई म्हणजे आम्ही त्याचा रिपोर्ट देणार आहे, कारण कोणाचं पत्र चोरणे ही सोपी बाब नाही आहे.
संबंधित.
ते माझ्या आमदाराचं मंत्र्याचं पत्र आहे आणि ते एका सुज्ञ माणसानं एका प्रतिनिधीनं चोराव आणि आपल्यावरचा कलंक पुसण्यासाठी निधी निधीची जी चर्चा आहे ते संपूर्ण विदर्भात फैलत आहे आपल्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाच्या माध्यमातून. तर ते आपल्याला वाचवण्यासाठी किंवा आपली सावरासावर करण्यासाठी, आपली इज्जत वाचवण्यासाठी हा सगळा प्रकार सध्याच्या सत्ताधाऱ्यांनी केला. नंतरचा प्रश्न असा आहे, जर एक पत्र जर आमदार चुकीचं पत्र देऊन हा जर फ्रॉड करू शकते आणि सत्ता त्याचीच आहे, पालकमंत्री त्याचा, मुख्यमंत्री त्याचा, सगळं त्याचं आहे ना, काही नाही.
मग मला एक गोष्ट सांगा, तर बच्चू बोलतो पत्र मंत्रालयात गेलं, निधी वगैरे एवढा मोठा प्रकार करून आता तुम्ही तक्रार का दाखल केली?
आमच्या प्रत निदर्शनास आलं आता ते हा,
बातम्या वाचल्या, मग तेव्हा तक्रार का दाखल केली नाही?
तक्रार दाखल आम्हाला हे हे हा विषय जो होता हा विषय आम्हाला प्रिंट मीडियाकडून म्हणजे जेव्हा बातम्या आल्या
महिना झाला त्या बातमी. नाही नाही, हे पत्र
तेव्हा तेव्हा
तेव्हा कळलं आणि आता आम्ही प्रोसेस करू.
तुम्हाला आता
आणि याच्यावर त्यांनी याच्यावर माननीय आमदार साहेबांनी पाच सहा दिवस काहीच बोलले नाही याच्यावर. आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांच्या लोकांना ते हे दिलं की माझ्याजवळ हे हे दोन कागद मी काढले होते गावातून, हे चौ चौदा ऑक्टोबर आणि चौदा ऑक्टोबर चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला शासन निर्णय झाला होता या कामाबद्दल. आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार नाही पंधरा जून दोन हजार पंचवीस ला सुधारित हे झाला याच्यात. हे दोन कागद मी काढले आहे. या आधारावर मी मी बरेच लोकांना भेटलो आणि आम्ही याच्यानंतर काय करायचं तर त्यांनी आज पत्रकार परिषद मधून हे हे कागद हे हे दिलं. त्याच्यामुळे आम्हाला वाटलं की बा आता हे भाऊन भाऊन भाऊच्या पत्रावर
नाही, माझं असं म्हणणं आहे, तुम्ही आता दहा सांगितलं का आम्ही पत्रकारच्या पेपरच्या माध्यमातून आम्हाला माहित झालं, सगळं झालं. एवढ्या दिवसाचं तुम्हाला माहित झालं असताना तुम्ही आतापर्यंत तक्रार का दाखल केली नाही?
बरोबर आहे ना, तक्रार दाखल करायसाठी यांचं तर काहीतरी यायला पाहिजे होतं ना, आमदार साहेबांचं आमदार साहेबांचं
कोणाचं? हा? नाही हो, तुमच्या तुमच्या माणसं म्हणजे नेत्याच्या जर चुकीच्या सह्या होत आहे, बोगस पत्र जात आहे, बदनामी होत आहे,
या दोन
आपण हे सगळ्या शेवटच्या लाईनमध्ये याच्यात दिलाय, आपण पोलीस तक्रार दाखल करणार आहोत.
अहो, तक्रार दाखल करणार आहे.
करणार आहे.
सगळी माहिती घेणं चालू आहे.
फक्त जाऊ दे एक मिनिट.
बच्चू कडू फेसबुक म्हणून आहे, ते फेसबुक फेक आहे.
मला मला एक सांगा, जर एवढ्या मोठ्या मंत्रालयात चुकीचं पत्र जात असेल आणि ते एका माजी मंत्र्याचं जर चुकीचं पत्र जात असेल तर मग तुम्ही हा मोठा फ्रॉड आहे आतापर्यंत तक्रार का दाखल केली नाही?
मला हे म्हणायचं भाऊ, आपला मुद्दा आजचा जो विषय आहे
हे हे एक मिनिट, हे फेक आहे का?
हे फेक आहे.
हा
याची तक्रार केली का पोलिसात? अरे म्हणजे राजू, एखाद्या
अरे
ते आजच दाखवलं ते ना त्याच्या याच्यावर आहे म्हणून.
नाही नाही, त्यांनी दाखवलं नाही, तुम्हाला वैयक्तिक प्रश्न काय
फेसबुकवर जे अकाउंट आहे त्याच्यावरती बच्चू कडूचे.
आता बोल, लाखो लाखो कार्यकर्ते आहे, हजारो कार्यकर्ते आहे, प्रत्येकाचं अकाउंट आहे, मोबाईलवर अनेक गोष्टी फेक अकाउंट उघडून कोणी करू शकतं. आजचा जो आपला मुद्दा आहे महत्वाचा निधीचा, तुम्ही म्हणता याची तर चौकशी होईल, आम्ही रितसर पोलीस स्टेशनमध्ये त्याची तक्रारी करू, सगळं करू, परंतु महत्वाचा मुद्दा मला हे म्हणायचा आहे का निधी वळती झाला, सध्या सत्तेत कोण आहे, सत्ता कोणाची आहे? मग बच्चू कडूच्या पत्रा नाही, माझं ऐकून घ्या, बच्चू कडूच्या पत्रावर जर निधी वळती होत असेल तर मग आमदार काय करते? सत्ता तुमची, मुख्यमंत्री तुमचा, पालकमंत्री तुमचा,
बच्चू कडूंचा विषय नाही. विषय असा आहे की ज्या आमदारांना निधी मंजूर करून आणला त्याला अधिकार आहे ते कामावरती करायचे.
आमदार नसल्यावरही आमदार असताना आमदार असताना आमदार गेल्यानंतर त्याचं
आमदार असताना आता सत्तेत आहे का? असताना आमदारकी गेल्यानंतर आमदारकी गेल्यानंतर कसा राहणार आहे? आता कसा राहणार आहे भाऊ? आता आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य होतो, तीन वर्षाच्या पहिले कार्यकाळ संपला, आम्ही पदमुक्त झालो. मग आता कोण चलते का तिथं? आमची आमच्यासाठी सभागृह उघडे आहे काय? आता आमदारासाठी तिथं आमदार निवास आहे काय?
किंवा तुम्ही या साध्या गोष्टी, तुम्ही आपण इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाचे सगळे लोक आहात, तुम्हाला सगळं माहिती आहे. आज अधिकार नाही आहे ना, जर अधिकार असेल
ठीक आहे,
त्यांनी त्यांनी हे सुद्धा म्हटलंय,
तर मग आजही तुम्ही तेले म्हणा का तुम्ही पद सोडून द्या, बच्चू भाऊले आमदार करा, एवढं जर वजन आहे तर.
ऐका, त्यांनी हे त्यांनी हे सुद्धा म्हटलं एकशे छप्पन आमदारांनी एकशे सत्त्याण्णव बदल केले म्हणे, ऐकून घ्या,
हा,
त्यात माहिती आहे काही?
त्याच्यात माझी आहे म्हणजे आता पण आता हा जो बदल झाला हा तुमचा चुकीचा असा म्हणणं आहे, तर मग तुम्ही आता म्हणता काऊन नाही, याच्या पहिले काऊन नाही आले समोर?
त्यातील बहुतांश आमदार हे सत्तेतच आहे.
सत्तेतच आमदार असलेले
जेवढ्या आमदाराचा उल्लेख केला का नाही तेवढे त्याच्यातले बहुतांश आमदार हे सत्तेतच आहे, जवळपास
सत्ते सत्तेलाच पाठिंबा आहे त्यांना त्यांचा.
बरं, निधी जे निधी जो आहे निधी वळवला गेला आहे का नाही गेलेला आहे?
सर्वच सत्तेत आहे.
बदल करणे हा भाग वेगळा झाला.
निधीचा बदल झाले वळवला गेला आहे का मोर्शी मतदारसंघात गेला आहे?
निधी निधी वळवल्या गेलेला आहे, निधी निधी वळवल्या गेला, बदल करणे हा भाग वेगळा, निधी वळवणे हा भाग वेगळा.
मग निधी वळवला त्यांनी म्हटलं का बच्चू कडू बच्चू कडू निधी वळवला गेला, याच्यात तुमचं काय मत आहे?
बदल करणे म्हणजे निधी कायम राहिला असता. बच्चूभाऊ निधी कसा वळवण?
बच्चू बच्चू भाऊनी निधी निवड.
तो वळवतो सत्तेत आहे काय, ते आमदार आहे काय?
म्हणजे निधी अजूनही त्याच मतदारसंघात आहे का?
ते जर बच्चूभाऊ निधी वळवते म्हणते तर मग त्याला नैतिकतेनं आमदार राहण्याचा अधिकार नाही ना.
नाही, विषय असा आहे, विषय असा आहे, ते हे प्रवीण तायडेंनी कागदपत्र दिले की ते कामावर बच्चू कडूंच्या पत्रानुसार भरती झालेले आहे.
जनतेनं एक साधा
आता ते कागदपत्र कुठे जरी असतील, तुमचं ते म्हणणं आहे की प्रवीण तायडे बच्चू कडूंनी वळवले म्हणजे प्रवीण तायडे वळवले, मग तुमच्याकडे तसे कागदपत्र आहे का? प्रवीण तायडेच्या कागदपत्रावर कामं
आहे ना, या
अहो आहे ना, पत्र आहे ना, आमदार आमदार साहेबाचं पत्र आहे ना.
प्रवीण तायडेचं पत्र आहे ना, आमदार
हे नऊ नऊ पाचला नऊ पाचला त्यांनी पत्र दिलं होतं. हा देतो देतो देतो.
त्यांना देना
कोणासाठी पत्र?
हे नऊ तारखेचं आहे.
प्रवीण प्रवीण वसंतराव तायडे.
नऊ प्रवीण भाऊ तायडे सर,
काय काय पत्र आहे? पत्र काय आहे?
दिनांक चौ
कामावरती कामावरती ही अचलपूर मतदारसंघातली कामं मुळशीत न्यावी असं पत्र आहे का प्रवीण तायडेंचं?
चौदा
जावक जावक क्रमांक सांग, दिनांक सांग,
दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीस, जावक क्रमांक दोनशे ऐंशी एकोणऐंशी दोन हजार पंचवीस.
एकोणऐंशी.
विषय अजितदादांना पत्र दिलं आहे माननीय प्रवीण भाऊ तायडे यांनी. दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस शासन निर्णयामधील खालील कामे मोर्शी नगर परिषद आणि वरुड नगरपालिकामध्ये बदली करण्याबाबत. हा चौदा ऑक्टोबरचा शासन निर्णय आहे माझ्याकडे. हा शासन निर्णय आहे चौदा ऑक्टोबरचा आणि त्यांनी संदर्भ दिला शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार चोवीस प्रक्र सत्तावीस सत्याऐंशी एकशे एकोणसाठ का चौदा अकरा दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस, म्हणजे चौदा अकरा दोन हजार चोवीस ला जो शासन निर्णय निघाला त्यानुसार उपरोक्त विषयान्वये चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार अचलपूर नगरपालिका क्षेत्र व चांदूरबाजार नगरपालिका क्षेत्रामध्ये एकूण दहा कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आला होता. या शासन निर्णयामधील काही कामामध्ये बदल करून ते कामे मोर्शी नगरपालिका क्षेत्र व वरुड नगरपालिका क्षेत्रामध्ये वर्ग करण्याबाबत मी आपणास विनंती करीत आहे.
तरी खालील नमूद करीत असलेल्या कामामध्ये बदल करून ती कामे मोर्शी नगरपालिका व वरुड नगरपालिकामध्ये वर्ग करून काम बदल करण्यात यावा अशी आपणास विनंती करीत आहे. तसेच बदल करण्यात येत असलेल्या कामाची कार्यान्वित यंत्रणा ही सार्वजनिक बांधकाम विभाग Amaravti ठेवण्यात यावी. मग याच्यात संपूर्ण कामाची यादी आहे. मी तो ते पत्र मी तुम्हाला देतो.
बच्चू कडू नंतर तिथं प्रवीण तायडे आलेले आहे. म्हणजे एखाद्या शेतात एखादा सोकारी जर ठुला तर त्या सोकाऱ्याची हरभऱ्याची सोकारी करणं त्या सोकाऱ्याचं काम आहे. मग हे आमदार साहेब प्रवीण तायडे इथं आल्यानंतर प्रवीण तायडेचा जो बच्चू कडूंनी हजारो कोटी निधी आणलेला आहे, त्या निधीवर वाद ठेवणं आणि तो निधी तिथं राखणं आणि त्या निधीचं पूर्ण फलित करणं हे प्रवीण तायडेचं काम होतं. आणि प्रवीण तायडेला हाच मुद्दा जर माहित नसेल, मला माहित नाही, म्हणजे जसं स्टेटमेंट आम्हाला जसं इकडून माहित पडलं, मला माहित नाही, हा त्याचा विषय होता. तर प्रवीण तायडे या मतदारसंघाचं ज्या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहे त्या मतदारसंघातला निधी जर बच्चू भाऊंनी मोठ्या मेहनतने आणलेला निधी जर या मतदारसंघातून बाहेर जात आहे, ही बाब जर प्रवीण तायडेला माहित नाही आणि नंतर सांगतो आणि त्याची चौकशी करून खालपासून तर वरपर्यंत सत्ता ही एकाच पक्षाची असल्यामुळे, इथं पालकमंत्री सर्व त्यांचं असल्यामुळं ही पत्र बदलणं आणि पत्र बदलून आणणं त्यांच्यासाठी काही मोठा विषय नाही आहे. पण सगळ्यात मोठा विषय आहे का त्यांनी हे बाब राखायला पाहिजे होती आणि त्याच्यावर आपण जे बच्चूंनी कामं आणलेले आहे करून ते करून घ्यायला पाहिजे. पण असा जर निधी पडून जात असेल तर जनता ही आक्रोश करणारच आहे आणि हा आक्रोश जनतेने केलेला आहे.
ते जे पत्र दाखवलं आता प्रवीण तायडे ते कोणत्या तारखेचं आहे?
हे नऊ पाचचं आहे, नऊ मे दोन हजार पंचवीस.
नऊ नऊ मे दोन हजार पंचवीस.
नाही, पण आता मला सांगा, तुम्ही जसं म्हणाले की बच्चू भाऊंचं पत्र हे चुकीचं आहे किंवा त्यांनी बनावट केलं आहे, तर उद्या प्रवीण तायडे जे आमदार ते सुद्धा म्हणू शकतात तुम्ही त्यांचं पत्र बनावट केलेलं आहे.
हो ना, बरोबर आहे ना.
आरोप
आणि हे जे हे जे पत्र दिलं आहे त्यांनी
आणि आता एक सगळ्यात मोठा आहे का त्याच्यात आवक नंबर नाही आहे. कोणत्याच ऑफिशियल मध्ये आवक जावक नंबर असल्याशिवाय पत्र जात नाही.
जावक नंबर
हा सगळ्यात मोठा विषय आहे त्याच्यात.
त्याच्या पत्रावर
आवक असायला पाहिजे होती,
याच्यावर जावक क्रमांक आहे भाऊ प्रवीण भाऊच्या पत्रावर
दोनशे एकोणऐंशी
याच्यावर आवक आहे आणि याच्यावर आवक का नाही आली, का नाही आलं त्याच्यावर आवक जावक
आणि बच्चू भाऊच्या पत्रावर आवक जावक क्रमांक नाही आहे.
दोनशे एकोणऐंशी जावक क्रमांक आहे दोन
क्रमांक?
कोणत्याही ऑफिसला आपण जर ते पत्र दिलं त्याची रिसिप्ट.
हजार पंचवीस. आपल्या बच्चूभाऊच्या पत्रावर जावक क्रमांकही नाही आहे. इथं खाली लिहिलेला आहे आपल्या पत्रावर, ओरिजिनल पत्रावर ते पण तिथं नाही आहे. आणि त्यांच्या पत्रावर जर निधी थांबत असाल, वरतीवर होत असाल, मग स्थानिक आमदाराचं काम काय आहे?
हा, याच्यावर त्यांनी उत्तर दिलं.
तुमची सत्ता असल्यावर जर एका अपक्ष आमदार, पडलेला आमदार, त्याचं जर वजन तिथं जास्त आहे, तर मी तर ह्या मताचा आहे का नैतिकतेच्या आधारावर प्रवीण भाऊंना राजीनामा द्या.
ते बरं, एक ते झालं सर.
नैतिकतेच्या आधारावर प्रवीण भाऊंना राजीनामा द्या.
ते
बच्चू कडूचं जर पत्र चालत असेल तर
ते ते सगळं जाऊ द्या, फक्त आम्हाला एवढा सूट द्या की
माजी आमदाराचं पत्र कोण्या यानं पडून राहिलं?
त्यांचं म्हणणं त्यांना अधिकार आहे.
जसा प्रवीण तायडे तसा प्रवीण
सत्ता मिळवली, मतं घेतली, त्याच मंदिराचा निधी होता, हिंदूच्याच मंदिरात, हिंदूच्याच सभागृह आहे.
दादा, तुम्ही जाऊ द्या, बाकी सगळं स्पष्टीकरण. फक्त एवढं, जसा तायडेंनी सोर्स दिला त्यांच्या डॉक्युमेंटचा, तर तुम्ही तुमच्या डॉक्युमेंटचा सोर्स द्या.
काय काय सोर्स दिला त्यांनी? खोटं खोटं पत्र दाखवलं. आम्ही तर सांगितलं ना खोटं आहे म्हणून.
तुमच्या काय त्यांच्याजवळ टॅब तरी आहे मंत्रालयात.
बरं, मला एक विचारायचं
माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, आपणही चौकशी करू शकता, आपणही चौकशी करू शकतो ना.
कॅम्प देऊ शकते ना दादा, खालपासून तर वरपर्यंत सुद्धा आहे ना.
काय आधार आहे?
भले सांगा, कॅम्प देऊ शकते ना आपण.
तुमच्या त्याचा काय आधार आहे?
का सुरुवात नाही आली?
त्यांची यात्रा होती, एकतारी यात्रा आहे,
यात्रा होती ना, यात्रा
यात्रा कार्यक्रम लागलेला होता.
कार्यक्रम लागला आहे,
लागली आहे ना.
पाच सभा आहे, पाच सभा आहे. आम्ही त्यांचे प्रतिनिधी म्हणून आलो ना.
नाही नाही जाहीर झालेली ना, अगोदर आठ दिवस दहा दिवस
त्यांचे प्रतिनिधी.
आमदार बच्चूभाऊवर आरोप लावण्याचं काहीच कारण नाही आहे.
अगोदर जाहीर केली आहे ना.
हे फालतू बिनबुळाचे आरोप आहे.
नाही नाही,
सध्या ते आमदार नाही आहे. माझं म्हणणं हे आहे, तुम्ही मला तुम्ही मला सांगा भाऊ, आपल्या घरी सोयाबीन आलं,
तुम्हीच म्हटलं, तुम्हीच सांगितलं ना बच्चू बच्चू आरोप लावला, तर तुम्हीच म्हटलं ना बच्चू कडू आरोप लावला म्हणून.
हा तो आरोप लावला ना.
दादा, तुम्ही मला सांगा, याच्यात बच्चू कडू यांनी आमच्याशी संपर्क सांगितलं किंवा सांगितलं, बच्चू कडू आमच्याशी बोललेच नाही ना, तुम्ही आम्हाला कागद दिला, हा कसा ग्राह्य धरला? या पॅरामध्ये बच्चू कडू आमच्याशी नाही बोलले, कुठे विचारताय, कुठे विचारताय? बोलायला पाहिजे ना.
तुमचं पॅरा हा
हा पाऊस कसा छापा? हा पाऊस कसा छापा? हा पाऊस कसा छापा?
दुसरा
दुसरा
नाही, ऑनलाईन
वेळ वेळ आल्या वेळ आल्यावर ते येतील, ते घेतील पत्रकार परिषद तिथे.
दुसरा मुद्दा आहे.
बरं, एक मिनिट, या पत्रात तुम्ही लिहिलाय या संदर्भात माजी मंत्री बच्चू कडू यांच्याशी संपर्क साधला असता, पुन्हा साधला संपर्क,
आता कोणी
पुन्हा साधला संपर्क.
नाही, नाही,
नावच नाही आहे काय?
आहे आहे चांदूर बाजार.
किती नाव आहे त्याच्यात?
सांगा.